म्हणतो वाशीला हे यांची बंद दाराआड मीटिंग झाली. पहिले रांजणगावला झाली, नंतर लोणावळ्याला झाली. त्या दिवशी स्टेजवर मी होतो, तुम्ही सगळे लाईव्ह चेक करा. त्या दिवशी त्याच्या बाजूला मी बसलेलो होतो, समोर विभाग आयुक्त होते, दादा होते आणि मी, माझं लाईव्ह पण चालू होतं, माझ्या लाईव्हमध्ये सगळं आलेलं आहे. तू काय बोरळतो ना, तुला वाटतं की चार माणसं तुला ओळखायला लागतील, अरे बाळा तसं नाही आहे. आणि त्याच्या हातून जर पाणी पिलं असतं तर याला काय दाखवायचं होतं, मी पाणी पाजलं नाही का. तर त्याचा तो स्टंट होता आणि तो स्टंट फेल गेलेला आहे. की मनोजदादा जरांगे यांच्यासोबत 29 ऑगस्ट ज्या लाठीचार्ज झाल्यापासून आम्ही कंटिन्यू सोबत आहे. संपूर्ण 6-7 जे दौरे झाले त्या दौऱ्यामध्ये आम्ही त्यांच्यासोबत सावलीसारखं आहोत. आम्हाला कोण व्यक्ती संशयित वाटला आम्ही त्याच्यावर वास ठेवणार होतो, कोण त्यांच्यासोबत भेटतं कोण येतं आम्ही हे सगळं बघणारे होतो. हा भारस्कर नाव मी काल गुगल यूट्यूबला सर्च करून, कारण मला बऱ्याच जणांचे फोन आले, हे भारस्कर भारस्कर, म्हणलं हे भारस्कर कोण आहे, म्हणून ते यूट्यूबला नाव टाकलं तर ते एका कोणत्या तरी चॅनलला त्यांनी बाईट दिलेली आहे. आणि त्याचं असं म्हणणं आहे की मी प्रत्येक मिटिंगला होतो, मी असं ओळखतो तसं ओळखतो. एक ऑडिओ क्लिप त्यांनी दाखवली, हे त्याच्यात त्याचं ते उल्लेख असा आहे की मनोजदादा इथून कोणाला तरी बोलतेत की तिथं महाराज आहे ना तुमच्यासोबत. आता महाराज म्हणजे ते नारायणगडाचे महाराज असू शकते ना, यांनी म्हणजे विशिष्ट असं किंवा तो कोण भारस्कर आहे त्याचं नाव तर नाहीच आहे. त्यांना ती क्लिप दाखवून समाजामध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतो. आता तो म्हणतो की जरांगे पाटील मॅनेज झाले, मग मॅनेज झाले तर तू सिद्ध कर कसे झाले, बरोबर आहे. मॅनेज व्हायचं असतं तर त्यांना भरपूर ऑफर आल्या असतील, पण त्यांनी आजपर्यंत लढा चालू केला. बरं, तो म्हणतो वाशीला हे यांची बंद दाराआड मीटिंग झाली, पहिले रांजणगावला झाली, नंतर लोणावळ्याला झाली. आता रांजणगावलाही आम्ही तिथंच होतो, हा भारस्कर मला दिसला नाही. लोणावळ्याला आम्ही सोबतच होतो, वाशीला आम्ही सोबत होतो. APMC मार्केटमध्ये वर तिसऱ्या मजल्यावर यांची मीटिंग झाली. मी माझ्या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून जे सुमंत भांगे आणि आपले विभागीय आयुक्त आर्दड साहेब आले होते, मी खाली होतो, मी माझ्या लाईव्हमध्ये घेतलं, माझं लक्ष होतं. त्यानंतर जवळजवळ 30-40 पोलीसवाले आले. आम्हाला शंका ही झाली, वाटली की काहीतरी घातपात होण्याचं शक्यता आहे, पण त्यांची होती मीटिंग. त्यांनी जो अध्यादेश आधी सूचना दी जायची होती ती दाखवायला आणली होती. तिथं आपले ज्येष्ठ वकील मंडळी होते, काही अभ्यासक होते, दलाल अभ्यासक नाही बरं का, म्हणजे याच्यासारखे हे जो आरामखोर याला काहीतरी 1000-500 रुपयाचा तुकडा टाकलेला असेल किंवा याला काहीतरी जसं दादाने सांगितलं त्याच्यावर काहीतरी केसेस आहे तर त्या काढण्याचा काहीतरी प्रकार असेल म्हणून त्यांनी ते हे केलं. त्यांनी एक सिंगल फोटो दाखवा की त्यांनी विदर्भाच्या दौऱ्यात तो सोबत होता का, खानदेशच्या दौऱ्यात होता का, मुंबईच्या दौऱ्यात होता का, रायगडच्या दौऱ्यात, ह्या दौऱ्याचे त्यांनी फोटो दाखवा. त्यांनी एक फोटो दाखवला, मला हसू आलं. तो खाली असं विनवणी करतोय दादाला आणि दादा तिथं वर बसलेले, तो फोटो दाखवला. हे असे फोटो तर आमच्याकडे हजारो फोटो आहे आणि प्रत्येक माणूस येतो दादा त्यासोबत सेल्फी काढते, म्हणजे तो काय त्यांच्या जवळचा झाला का? आणि जरांगे पाटील हे कोणाच्याच बापाचं ऐकत नाही. जरी सगळ्यांचा गैरसमज असेल की आजूबाजूच्या लोकांचं ऐकतं तर ते एकमेव स्वतःच ऐकतात, त्यांना जी भूमिका घ्यायची तीच घेतात, त्या गोष्टीवर ठाम असतात. आता ते उदाहरणं देतो ते तुकाराम महाराजाचे. त्या दिवशी स्टेजवर मी होतो, तुम्ही सगळे लाईव्ह चेक करा. त्या दिवशी त्याच्या बाजूला मी बसलेलो होतो, समोर विभाग ऐकतो होते, दादा होते आणि मी, माझं लाईव्ह पण चालू होतं, माझ्या लाईव्हमध्ये सगळं आलेलं आहे. तो काय बोलत होता मी सांगतो. तो म्हणतो ना की तुकाराम महाराजला शिव्या दिल्या ना असं दिलं. अरे तुकाराम महाराजला आम्ही मानणार आहे, तू चार ओव्या काय सांगतो, मी तुला एक ओवी सांगतो. भलेही देऊ काशीची लंगोटी, नाठाळाची माथी हानू काठी, आम्हाला हे बी येतं. पण त्या जरांगे पाटलांनी शांत राहायचं सांगितलेलं आहे. तो काय म्हणत होता माहिती आहे का, सगळ्यांची इच्छा होती, लहान लहान पोरं म्हातारे सगळ्यांची इच्छा होती, म्हणून दादा तुम्ही पाणी घ्या, पाणी घ्या, तुम्ही सगळ्यांना घोषणा ऐकल्या असतील, दादा उपचार घ्या. तसं कोणाचंच ऐकत नव्हते, म्हणून हा स्टेजवर गेला. हा गेला तर कानात म्हणायला लागला, दादा मी तुकाराम महाराजचा वंशज आहे, नाही का, तुम्हाला तुकाराम महाराजचा आदेश आहे, तुम्ही पाणी घ्या. हे असं कानात बडबड करीत होता, त्याचं व्हिडिओ शूट केलं त्यांनी, मी ऐकायला होतो. त्यांनी 2-3दा रट्टा लावला, यांना राग आला की यार तुम्ही फोर्स का करताय, बरोबर आहे ना.
हे आंदोलन चालूच राहणार आहे. आम्ही म्हणत नाही जोपर्यंत मागं घेत नाही तोपर्यंत.
बसा शांत, थोडं डोकं दुखायला लागलं मला तिकडे. आला 15 दिवसातून एकदा लागला तुकाराम महाराजांनी काही सांगायला मला.
महाराज शांत महाराजांचा शांत.
कळतं मला संत फिंत सगळे कळते, मी सगळ्याला मानतो. वा मागं तिकडे.
तर मग ते म्हणले की ते तू कुठं होता इतके दिवस, आता काय आला मला मला सांगायला लागला पाणी प्यायचं, मी पाणी घेत नाही. ही भाषा वापरली त्यानं, ते सिद्ध करून दाखव. तो म्हणतो तुकाराम महाराजला शिव्या दाखवल्या, दाखव ना व्हिडिओ, मी होतो तिथं, मी सांगतो नाही नाही दिलं दादाने, तुकाराम महाराजविषयी बोललो नाही. आणि मी या तुमच्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून सर्व वारकरी संप्रदायाचे जेवढे कीर्तनकार असतील, भजने असतील, सगळ्यांना आवाहन करतो, याला ह्यो महाराज महाराज म्हणतो, याला बेदखल करा, याला कुठल्याही स्टेजवर येऊ देऊ नका, याला कायमचं हे करा. यांना समाजामध्ये भांडणं लावण्याचं पण काम करतोय. आणि आपला मराठा समाज जो 400 वर्षांना मनोजदादांनी एकत्र केला, याच्यामध्ये फूट पाडण्याचा हा काम करतोय. हा खंडोजी खोपडे आहे आपला, याला बाजूला काढा. ठीक आहे, वाशीला मनोजदादा मॅनेज झाले तू असं म्हणतो, मग हे 10% जे त्यांनी मॅनेज झाले जर सरकारला, तर हे 10% परवा जे आरक्षण सरकारने दिलं, मग यांनी हवं म्हणलं असतं ना. सरकारला जर मॅनेज झाले असते तर हे म्हणले असते हे 10% आरक्षण आपल्याला भेटलेले, आता सगळ्यांनी शांत व्हा, लढा कशाला उभारला असता. 16 तारखेपर्यंत सरकारला वेळ दिला होता, 10 तारखेपासून 10 दिवस त्या व्यक्तीने आमरण उपोषण केलं ना, आणि अजूनही चालू आहे. आणि अजूनही त्यांनी सांगितलं चलो मुंबईची भूमिका दिलेली आहे. कुठलंही आंदोलन उभारत असले ना तर त्याचे टप्पे पाडले जातात आणि त्या पद्धतीने त्यांचे पहिला टप्पा, दुसरा टप्पा या पद्धतीने त्यांचं काम चालू आहे. ते त्यांच्या लक्षापासून हटलेले नाही. अजून एक <clears throat> ते दौऱ्यात तर कुठं दिसलं नाही, कन्या हॉटेलचं तो वर्णन घाईघाई करतोय की तिथं आम्ही सोबत होतो आणि ज्या वेळेला बच्चू कडू साहेब आणि मंगेश चिवटे हे आले होते, त्याचं म्हणणं आहे मी मध्ये होतो.
तिथं होतो आम्ही, स्वतः होतो. सांगितलं नाही मी सांगतो.
ठीक आहे, तू मध्ये होता, मी गेटच्या बाहेर होतो, मला माहिती आहे.
त्या दिवशी मनोज दादांनी सांगितलं होतं की 23 तारीख होती ती, 25 तारखेला आपल्याला मुंबईला जायचं आहे हे ठरलेलं होतं. पण 23 तारखेला त्यांची बैठक झाली, त्या मागण्या मान्य झाल्या नाही. मनोजदादा आपल्या आपल्या सभेला गेले. सभेला त्यांनी काय सांगितलं की आपल्याला मुंबईला जर जायचं तर आपल्याला सर्वांची राहण्याची खाण्याची सर्व आज कोटीच्या संख्येत लोक जाणार होते, तर त्यांची राहण्या खाण्याची सोय करायची म्हणून त्या नियोजनासाठी त्यांनी वेळ दिला, तर तो 20 तारखेपर्यंत दिला. हा काय म्हणतो, मध्ये एक म्हणले बाहेर एक म्हणले. अरे केला ना सक्सेस, न भूतो ना भविष्य, ती मराठे गेले ना मुंबईला. आणि अजूनही ती रिअल सर होती, समजा गेलो होतं तिथं वाटलं होतं की हे सरकारला कुठेतरी जाग येईन, सरकारने फसवणूक केली. उघडं कोण पडलं? सरकार पडलं. मनोज जरांगे पाटील नाही. मनोज जरांगे पाटलाकडे आजही फोन नाही. तू काय बोरळतो ना, तुला वाटतं की चार माणसं तुला ओळखायला लागतील. अरे बाळा तसं नाही आहे. त्या माणसाच्या प्रसिद्धीच्या वलयाच्या आडून तुला तू मोठं होण्याचं जे कारस्थान रचतोय ना, तर तू असाही मोठा झाला असता त्याच्या मागं राहून, पण तू विरोधात गेला. हा सर्वसामान्य मराठे तुला फिरू देणार नाही. आता ठीक आहे, तुला जसं त्या याला भाज्याकडे पाहून जिलेबी मागतो, त्याला जसं 15-20 लाखाचं संरक्षण दिलं जातं दर महिन्याला नाही का, ते वकील कोणता ते म्हणते नाही का, तर तसं याला सरकार मला वाटतं प्रोटेक्शन द्यावा. पण सर्वसामान्य मराठे हे चिडलेले साहेब. अधिकारीने जर शूट केलेलं आहे तर ते आपल्यासाठी फार चांगलं आहे. त्यांनी त्या क्लिप मार्केटमध्ये आणावा, बरोबर आहे की नाही? म्हणजे तिथं काय दूध का दूध आणि पाणी का पाणी. आणि हा होता का तिथं? मी सांगतो ना, डंके के चोट पे सांगतो, त्या भाज्याकडे पाहणाऱ्या जिलाबी मागणाऱ्यासारखं की ते त्या क्लिप आणावं आणि त्याच्यात भारस्कर दाखवा. अरे या भारस्करचं तुम्हाला मी सांगतो, हे मोडी लिपी आपले जे जुने कुणबीचे दाखले ना, हे मोडी लिपीत होते आणि मोडी लिपी कोणाला कळत नाही, मग याला अभ्यासक लागत होते. काही नाशिकला मंडळी होते आणि हा याचा कोणीतरी गुरु आहे यादव म्हणून नाही का, तर त्याच्यामार्फत याला काम भेटलं होतं. त्या मोडी लिपीच्या गावागावी जाऊन फक्त त्या नाही का नोंदी चेक करायचं म्हणून याला खूप म्हणजे तिथं त्या नगरवाल्यांनी सांगितलं होतं, असं माझ्या कानावर आलं. त्यांनी सांगितलं की लगे मी याच्यात होतो, मी त्या कॅमेरे जेव्हा राहायचे मी पाठ करून, पाठ करून बी दिसलं नाही मला कधी, कारण त्यांना जरी पाठ केली तर मी समोरच होतो ना, मी याला कधीच पाहिलं नाही. मी सर इमानदारीने सांगतो, त्याला यूट्यूबवर मी सर्च करून आणि मी जेव्हा ती बाईट मी शिवजयंतीच्या दिवशी बघितली तर त्या दिवशी पाहिलं, अरे याला हाकलून दिलेला हाच येतो. कारण त्याचं काय स्टंट चालू होता की मी यांचं आणि त्याच्या हातानं जर पाणी पिलं असतं तर याला काय दाखवायचं होतं, मी पाणी पाजलं नाही का, तर त्याचा तो स्टंट होता आणि तो स्टंट फेल गेलेला आहे आणि त्याला कोणी एंटरटेन करीत नाही. ठीक आहे, या व्ह्यूज वाढत असतील बघणाऱ्यांचे तर ते मनोरंजन म्हणून बघतायत लोक त्याच्याकडे, पण त्याचा आणि ह्या चळवळीशी काही संबंध नाही आणि त्याच्या बोलण्याचा आम्ही जे गरजवंत मराठे यांच्यावर काहीही परिणाम झाला नाही. आम्ही सगळे एक आहोत, नेक आहोत, मनोज जरांगे पाटलाच्या खंबीर सोबत आहोत. पण रास्ता रोको करूनच दाखवणार. 24 तारखेला या सरकारला 100% घाम फुटणार. भले 2.5 3.5 घंट्याचा आमचा रास्ता रोको राहील, पण कोणीही ह्या रोडवरून त्या रोडवर जाऊ शकत नाही. आम्ही आमचे रस्ते अडवणार आमदार खासदार यांना. आणि अजून एक महत्त्वाचं आव्हान, तुम्ही आचारसंहिता लावण्याचं कुभांड रचत आहात. लावत असले तुम्ही निवडणुका पुढं ढका, आधी आरक्षण मग इलेक्शन, आमचा हा फंडा आहे. पण जर तुम्ही लावल्याही आचारसंहिता तर आम्ही आचारसंहितेचं पालन करणारे, आम्ही संविधानाला मानणारे, आम्ही आचारसंहिता मानू. पण जे प्रचार करायला येणार, ज्या गाड्या घेऊन येणार, आम्ही त्या प्रचार करणाऱ्याला अडवणार नाही. आम्ही त्यांच्या गाड्या जप्त करून घेणार आणि जोपर्यंत आरक्षण भेटत नाही त्या गाड्या वापस जाणार नाही. तर जेही लोक त्या गाड्या अवेलेबल करतून त्यांना सांगतो की तुम्ही कृपया करून आमच्या गावामध्ये प्रचाराला येऊ नका. तुम्हाला जोपर्यंत आरक्षण नाही तोपर्यंत आम्ही तुम्हाला प्रचार करू देणार नाही.